चला भाजीवाले, टमाटे, गोबी, शेंगा, चला भाजीवाले.
अरे बाबा कोणतील ते पोरगं ते इकडे आलं रे बा भाजीपाला इकाले इक म्हणाले काले पुऱ्या गावात इक म्हणा.
नाही तर का लाखो लाखो ठेवायचा का तर भाजीपाला देणी भाऊ. तुम्ही म्हटलं काही काही बोलता, बोला गातच इकाचा आहे ना, नाही तर का तुमच्या मागाचा बोल का मला ते बा इकडे आला ते.
अरे बाबा जाय रे इकडे भांडा शिक म्हटलं, उभा नको करू, जा धंदा कर. हो, काय म्हणते धंदा पाणी ठीकठाक आहे ना सगळं?
कुठाही देणी आबाजी धंदा पाणी अजून इथं बोनीचा पत्ता नाही. सगळा त्या झुमल उन्हा नात लावून टाकली. नाही तर काय ते उदालीमध्ये भाजीपाला घेऊन घेतला, मला सांगितलं नाही काही नाही. मला म्हटलं आहे नगदीमध्ये, मी भाजीपाला की दिला, मी म्हटलं पैसे द्या, तर मला म्हणते उदालीत आहे आणि उदालीत घेऊन चालले गेले. हो देतो म्हणे दोन तीन दिवसानं. वाले वाले का भाल तुंद्या तुला पहिलेच म्हटलं होतं ना, लेकाय बाजून ह्या फुकट्या बाजून दूर लाज उधार पाजा लिहू नको. आता तो पैसे देते का काही बोलता का म्हणलं तो पैसे दे नाही दे, तू का बोलायला आहे बाबा माई काहीच गलती नाही त्याच्यात. मी म्हटलं बा then पैसे म्हणून पहिले भाजीपाला की खाल्ला ते ना, मग मी पनीर भरून दिला ते. मी म्हटलं तवा then पैसे, तर ते म्हणे उधार आहे म्हणे, लावू दे म्हणे, आता दोन तीन दिवसांनी देतो म्हणे. मी त्याला म्हटलं की माझी बोनी वाटे बा काही ना काही पैसे द्या, तर काहीच नाही म्हणे मापाची, हो देतो म्हणे दोन तीन दिवसांना. आता म्हटलं वाले वा पहिले सांगत होतं बा उधार आहे तर मी दिला नसतं, माझ्या अजून बोनीचा पत्ता नाही म्हटलं, पहिल्या दिवस माझा धंदाच आहे म्हटलं ना त्याला मी नाही तर मग ऐकायला खाली नाही. हो ते म्हणे उद्या उद्या दोन तीन दिवसांनी घेऊन घेतो म्हणे ते पैसे म्हणे, असे म्हणे ते. पा देणे बोलतो किती हल्ला मी बोलायचा झुमल. हा आपल्या बाजून इथं भाजीपाला घेऊन गेला तर म्हटला का ते ना का उधारीत घेतला का काही? हा पाय किती म्हटलं हल्ला मी आहे तो.
आता लोक अलग अलग रंगाचे आहे भाऊ, कोणी देते कोणी नाही देत. आता त्याचं भांडाचं काही चुकलं नाही, तो काही पहिलेच पैसे मागणार आहे का? पहिले पैसे दे नंतर भाजीपाला घे. हा ते बरोबर आहे, पहिले भाजीपाला घ्या नंतर पैसे दे, तिला असं वाटलं, पण त्याने उधार ठेवला तर तोही तरी काय म्हणन, हा मा भाजीपाला वापस दे, मा भाजीपाला वा- वापस दे असं म्हणन काय तो? हा म्हटलं जाऊ दे आता, जाय धंदा कर तू, होय बोनीचा पत्ता नाही ना अजून, जाय जाय होईन बोनी होईन सगळंच होईन जा.
आतापर्यंत काय गेलं बोलत्या तू ना? हा म्हटलं काय गेलं तू आतापर्यंत लय निघाला तू घालून अजून लाजे बोनीचा पत्ता नाही म्हणतं. मला इथं गोबीचे फुले कमी दिसून राहिले, तिकडे टमाटे कमी दिसून राहिले, छगाई कमी दिसून राहिला. हा म्हटलं मला सगळा भाजीपाला कमी दिसून आला आणि तू म्हणता बोनी अजून झाली नाही. हा अजी बाबा फक्त म्हटलं त्या झुमल बोनी एक किलो टमाटे आणि शेंगा घेतल्या, त्या गोबीचा फुले नाही घेतलं आणि कुठून कमी होणार काहीच्या काही लावून लावून राहिले आपले तर तिथं. तू काही म्हण बाबू भांडा, मी सांगतो ना भाजीपाला कमी झाला, भाजीपाला कमी झाला म्हटलं तू खोटा बोलू नको, मला कमी दिसून आला भाजीपाला. मी ना भरला ना, मला माहिती आहे किती होता. हो तू म्हटलं मला चिवताना बनू. अदी बाबा मी ना बाबा एकही गिलायक नाही गेलं ना, फक्त ते झुमल भरून उदाल नेलं ना तेच खाल्लं, बाकी म्हटलं मी ना काहीच नाही ऐकलं. हो, आता आता काय तुमची चपात घालू का देवाची चपात घालू? हा का म्हटलं आईची घालू, मी काय खोटं बोलणार आहे का? मग कमी का झालाय बोला मग भाजीपाला टमाटे म्हटलं लय होते ना, टमाटे कमी दिसून आले ना. हा टमाटे फक्त एक किलो झुमला नेले म्हणतं ते एकच किलो कमी दिसायला पाहिजे, इथं लय झाले का टमाटे कमी दिसून आले ना मला. ते तुम्हाला तसं वाटून आलं, मला वाटलं तसंच का कमी झाले बा म्हणून, पण कमी कमी काही नाही झाले. कमी होणार कुठून आहे सांगा बरं मला, कुठून होणार आहे कमी? हा कुठून होणार आहे सांगा. मी म्हटलं कोणाला इकले नाही काही नाही, कमी होणार कसे? काही आपलीच लावून राहिले. म्हटलं जाऊ द्या मला, फालतू तुमच्या मागं लागलं ना तिकडे माझा धंदा बोलून जाईल, अजून इथं बोनीचा पत्ता नाही आणि आपलेच लावून राहिले भाजीपाला कमी झाला कमी झाला कमी झाला, मी इकला नाही फिकला नाही, कमी होणार का काय? हा फिक कमी झाला का दिसून आला ना मला भाजीपाला कमी झाला कमी झाला मी भरला ना मला माहिती आहे ना टमाटे इथपर्यंत होते म्हणून टमाटे कमी दिसून राहिले मला, ते गोबीचे फुले कमी आहे, चांगले कमी दिसून राहिले आणि आता इकला नाही म्हणते, मग एवढा मोठा भाजीपाला गेला कुठं म्हणा.
अय कंदिला बी तर तुला म्हणून राहिला भांदा का भाजीपाला त्यांनी इकला नाही तर कमी होणार कसा? म्हटलं काही हातची लावून राहिला राजा, तो काय खोटा बोलणार आहे का? हा तो म्हणून राहिला अजून बोनीचा पत्ता नाही म्हणते, तरी पण त्याच्यावर तू आरोप लावून राहिला भाजीपाला कमी झाला म्हणतो. हा अरे त्याने इकलाच नाही म्हणते तर कमी होणार कसा? म्हटलं जाऊ दे त्याला, त्याच्या मागं लागून गेला का, चालेल इकडं जाऊ दे त्याला, भाजीपाला इकू दे.
हो ना अजिबात एवढा थांबून आलो मी का मी ना भाजीपाला ऐकला नाही, कमी कसा होणार नाही आपलीच लावते इथं. बोला जाय तू, ये तू खाली मग सांगतो मी तुले. हो कमी झाला की नाही झाला मग सांगतो तुले. हो ये तू पहिले जाय.
<laughs> मी ना चांगला झाबू दिला बा झुमर त्या भांडातले, नाही तर का चांगले दोन तीन किलो टमाटे, दोन चार गोबीचे फुलं, शेंगा मस्त गायब करून टाकल्या. हो नाही तर त्याला चाय प्यायला बोलावलं घरामध्ये, मी तोपर्यंत त्याला गोष्टी आणल्या, बायकोने चाय म्हणल्या आणि इकडे भुजणे ना त्याचा भाजीपाला सफा केला. नाही तर का चांगले दोन तीन किलो टमाटे, शेंगा, गोबी मस्त आता हप्त्याभरातच मस्त माझ्या भागून गेला बा.
अरे बापरे, मग मीरा काय सोडला का त्याला? <laughs> मीरा काय सोडला का म्हटलं? मीरा दिला त्याला झाबू नाही का, त्याच्यापासून भाजीपाला घेतला, त्याला काय सांगितलं नाही उधारीमध्ये घेऊन राहिलं म्हणून बाबाजी पैसे नाही म्हणून भाजीपाला घेऊन घेतला, पण त्याला बांधून दिला आणि त्याला म्हटलं बाबू पैसे नाही एक दोन दिवसाला, आता घालते तुम्ही पैसे पैसे
आता नाही देत पाहिजे, झाले फसले ते. <laughs> अरे बापरे, तुला तर बरा झाबू दिला रे, उभ्या बा झाबू देऊन दिला तुला त्याला. हा मी तसं नाही केलं बा, माया काही माहीत पडलं नाही, मी झाबू दिला फाबू दिला म्हणून आपला काहीच माहीत नाही पडलं. मी मस्त त्याला घरी चाय प्यायला बोलावलं, मस्त इकडे गोष्टी आणल्या, तिकडे भुजण्याला भाजीपाला सफा करायला लावला. आता मी दरब त्याले तसंच करत जाईन, तू तसंच करत जा. घरी मस्त त्याला चाय प्यायली की बोलत जाय, कधी नाश्ता झालत जाय, कधी चाय पाजत जाय, फक्त बोलात जाय घरी. घरात घेतलं दिले का इकडे कोणाला नाही कोणाला भाजीपाला सफा करायला लावत जाय, मस्त जमून जाते ना, हप्त्याभरात सोय निघते ना. हा नाही तर नाही तर टमाटे किती महाग आहे, हा घेणं होते का आपल्याकडून ते पन्नास रुपये किलो साठ रुपये किलो टमाटे चालू आहे. आता मस्त दोन तीन किलो टमाटे काढून घेतली मी ना, आता हप्ताभर काही पाहायचं काम नाही.
हो आता तसंच करून लागणार. आता मी नाही उधारीचा बहाणा केला, आता नाही, आता तशीच टिपणी द्यायचा लागेल तुमच्यासारखी. घरी त्याला चाय पाण्याला की बनवत जा लागत, मस्त नाश्ता चारून द्यायचा लागत नाही. हा कधी पोहे कधी काही उपमा गिपमा मस्त हप्त्यातून एकदा त्याला बनवायचा, मस्त चारून द्यायचा आणि इकडे भाजीपाला संपा करून घ्यायचा है ना शिवलाल भाऊ?
नाही तर काय ते बयाड बाई बयाड <laughs> त्याला काय जमत, त्याला काय बयाड तोंडाचा आहे नाही तर काय.
पण राजा शिवलाल भाऊ त्याला भाजीपाला धंदा बंद नाही केला पाहिजे. हा इकडे आपण त्याला झाबून देऊ तर तिकडे त्याला घाटा नाही लागला पाहिजे. आणि तो म्हणाला का मी एवढा मोठा भाजीपालाचा माल विकत आणून राहिलो, त्याचे पैसे नाही भरून राहिले. हा तो भाजीपाला धंदा बंद करून टाकायचा आहे मग मग आपला कसं जमन?
वराच्या झुमर तू बरोबर आहे, पाच लागन बरोबर हिसाब जर गायब करत जा लागन भाजीपाला, नाही एखादा मान जर करीन तर तिकडे त्याला घाटा लागन तर भाजीपाला धंदा बंद करून टाकन नाही. हो तसंच करत लागन, बरोबर हिसाबशीर करत जा लागन रोजच्या रोज.
रोजच्या रोज नाही हो शिवलाल भाऊ, अशा तो म्हटलं उद्या बरोबर बंद करून टाकायचा वा. रोजच्या रोज त्याला म्हटलं एवढ्या टिपारी देसान तुम्ही ना, हा म्हटलं हप्त्याच्या हप्त्या म्हणा.
अरे हो हो हप्त्याच्या हप्त्या मी तसंच म्हणून राहिलो होतो, पण माझ्या तोंडातून रोजच्या निघालं.
हो हो निघतच असते बरं ते जाऊ द्या. मी शिवलाल उद्या भांडत भाजीपाला घेतला ना, घराकडे येऊन आलो होतो तर रस्त्यातच कंदील बुडा बसला होता ते निमा झाडाखाली. मी म्हटलं ह्या विचारते मला भाजीपाला कुठं आणला का आणला, बांधापासून घेतला तर उधारीत घेतला काय बरं त्याने विचारला नाही काही नाही. त्याला म्हटलं हो आपल्या बांधापासूनच घेतला म्हटलं. त्याला काय सांगितलं नाही उधारीत घेतला उधारीत घेतला. मी जर म्हटलं असतं तर उधारीत घेतला, त्याला भाजीपाला इसकून घेतला होता बाबाजून. हा माझा बुडा काही सांगता नाही तुम्हाला माहिती कसं आहे तो बुडा.
बाप्पा त्या कंदील बुडाले काय पाहा लागते का भावा? त्याला जर माहीत असतं ना तुला उधारीत भाजीपाला घेतला म्हणून, पण झालं होतं त्यापासून भाजीपाला इचकूनच घेतला असता. मी सांगतो ना घेतलाच असता इचकून. हो तुला किती काय म्हटलं असतं घेतलाच असता. दोन गोष्टी तुला सुनावल्या असत्या आणि चार पाच गोष्टी त्या बांधातले सुनावल्या असत्या. मी सांगतो ना तुला आता बुडा आहे ते.
अरे बापा शंभर वर्ष जगते रे बुडा, शंभर वर्ष म्हटलं ह्या कंदील बुडा जगते. पाय नाम लिहावर शैतान हाजीर. पाय म्हटलं आताच आपण नाव घेतलं ना बुडा तिकडून येऊन राहिला.
दमला भेटलं का धुमल्या नालायक बोलायचा. मा पुलापासून पहिल्याच दिवशी उधार भाजीपाला घेतला, त्याचा अजून बोनीचा पत्ता नाही. नेने का उधार भाजीपाला घेऊन घेतला पण सांगितलं नाही उधार आहे का काय आहे. डायरेक्ट भाजीपाला घेतला आणि म्हटलं म्हणते का बा पैसे दोन तीन दिवसांनी घेऊन घेतो. असं असते का? हा तुम्ही सांगा मालतीच्या भावाच्या असते का कुठं?
हा, असं असतं का कुठं? पहिल्याच दिवशी उधार भाजीपाला घेऊन गेला, त्याचा पहिला दिवस बोनी नाही झाली काही नाही. उधार भाजीपाला कोण देते या जमान्यात? हा, बोनी झाल्याशिवाय देत नाही म्हटलं कोणी. यांना का बोनी नाही होऊ दिली, काही नाही होऊ दिली आणि त्याच्यामध्ये उधार घेऊन घेतला. छाप त्याला दोन तीन गोष्टी चांगल्या का त्याला, चांगला छाप.
माय पण उधारीत भाजीपाला घेतला म्हणून माहित पडलं म्हणा कंदील बुडाले.
काले जुमला नालायक बोलायच्या. हा म्हटलं तुला शोभला काय ये? मा आज पोलाचा पहिलाच दिवस धंद्याचा आणि पहिल्या दिवशी तुम्ही उधार घेतला भाजीपाला. हा त्याची बोनी नाही उदलली का काही नाही, उधार घेऊन घेतला. काल कोणते दिले उधार भाजीपाला? कोणत्या भाजीपाला उधार देते बोनी व्हायच्या पहिले? हा सांग ना म्हटलं.
आता मला काय माहित मग कंदीला पण त्याची बोरीच व्हायची होती म्हणून मला वाटलं सगळं झालं त्याचं आला म्हणून त्याला म्हटलं बा दे उधारीत. मी म्हटलं देतो मग एक दोन दिवसानं पैसे देतो ना मी, देतो ना म्हटलं का पतून राहिलं देतो ना तुमच्या पोराचे म्हणजे भाजीपाल्याचे.
पण आता असते का राजा झुम्मर? म्हटलं मापोलाचा धंद्याचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी उधार घेऊन आला. तुम्ही लाजो सपोर्ट करायला पाहिजे, पहिल्या दिवशी चांगला पैशाने भाजीपाला घ्यायला पाहिजे. तुम्ही उधार पदाला घेऊन आले, त्याच्यामध्ये बोनी नाही उदेऊन राहिले. चला म्हटलं सांगून आला जेव्हा देतो आले.
मला माहित होतं मग कंदीला माहित नाही तर म्हटलं मी घेतलाच नसता. बरं शिवलाल फुले विचारून घ्या, मी तेच गोष्ट करून आलो का मी तर बा भांडात भाजीपाला घेतला त्याचे पैसे द्यायला लागले, विचारून घ्या शिवलाल फुले.
अरे बाबा मार फेकला काय ना, आता हवल्या लागन. हो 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 कंदीला पाहिजे हो म्हटलं. यानं मला आता सांगितलं, मी म्हणे भांडापासून भाजीपाला घेतला म्हणे उधार, तर त्याचे पैसे द्या लागेल म्हणे. आता सांगूनच राहिला मला. हो
तुला मी तसं नाही म्हणत उधार घेतला म्हणून. उधार घेत जा धंद्यामध्ये उधारी चालते जा. असं नाही म्हणत उधार घेऊ नका का देऊ नका. मा पुलाला नाही म्हणत मी उधार देऊ नको दे, पण म्हटलं कसं हा आता पहिलाच दिवस होता तुला समजायला पाहिजे होता. पहिल्या दिवशी कसं उधार घ्या बा? नाही म्हणे हे बा तुला समजायला पाहिजे. हो तू काय का लहान नाही आता.
ठीक आहे मग कंदीला म्हणजे याच्यानंतर म्हटलं तुमच्या मनापासून नाही उधार घ्या नाही भाजीपाला घेत हं घेतो नाही दुसऱ्यापासून घेत जाईन मी. म्हटलं उधार घेतला का नाही घेतला तर एकदा एवढ्या गोष्टी सांगून राहिले मला. हं पैसे देऊन दे म्हटलं उद्या परवा तुमच्या आले जमलं तर आता दे तुम्ही.
पाहता जुमल तुला उली तर बोललो तर लागे आला बा. हा मी काय गलत नाही बोललो ना, त्याच आधी बोललो. मला ते भलं नाही आटलं. आज धंद्याचा महापुलाचा पहिलाच दिवस होता तर मला ते उधारीत भलं नाही आटलं म्हणून तुला बोललो तर लाग आला. म्हटलं लाग काही मानू नको, आपल्याच माणसापासून भाजीपाला घेत जाय. आता जाऊ दे तिकडे, जे झालं ते झालं, आता उधारी ते घेत झाले काले काही विषय नाही, जाऊ दे तिकडं आता.
आता कशा आले बरोबर नाही रो तुमच्या बरोबर असं भाजीपालाच नाही घेत म्हटलं तर आता म्हणते घेत जाय म्हणते. हो झालं गेलं पार पडलं म्हणते आता. हो झालं गेलं पार पडलं. हो ठीक आहे कंदीला भाजी मी काय राग नाही मानून घेऊन आलो. हो पण बाया मला माहित नव्हतं म्हणून मी घेतला. मला जर माहित असतं मी नसतं घेतला त्याची बोनी भाजी आहे बा. मग मी म्हटलं असतं का राहू दे बोनी वगैरे झाल्यावर देतो नाही राहू दे बा असं म्हटलं तुम्ही.
बरं जाऊ दे आता, जाऊ दे. हो झालं गेलं पाल बोललो. टमाटे कमी झाले म्हणा का लेकाच्या याच्यातले? हो त्याला ते कमी कमी वाटून राहिले. नाही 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 पण कमी होणार कसे? तिथं तर आपला भुसण्या बसला होता पायतीवर धोलायच्या. हो धोलाने तर खाल्ले नाही. नाही नाही कमी कमी काही नाही झाले, मला वाटून राहिले का तर कमी झाल्यासारखं, पण कमी नाही झाले. चला भाजीवाले भाजी टमाटे गोबी शेंगा, चला भाजीवाले टमाटे गोबी शेंगा, टमाटे गोबी शेंगा. या भाजीपाल्यावाल्या गेलाही गेल्या का थांबलाही नाही. अरे भाजीवाल्या ए
बयाडाचा भांडदा भाजीपाला इकून राहिला की मजा करून राहिला तर जरासा आवाज जरले की थांबायला पाहिजे. लोक येतात घराच्या बाहेर तर पळून गेला, थांबून नाही राहिला आता.
ह्या भाजीपाल्याला कोण आहे म्हटलं बाबू बोलू आपला कंदील बुड्याचा पोटा का भांडात?
अजी हो ना शांताराम काका, ह्या कंदिला भाजीचा पोरगा ना तो भांडास नाही तर का त्यानं आजपासून असं चालू केलं, सकाळपासून घुमूनच तर राहिला तो भाजीपाला भाजीपाला करत करत नाही तर का.
वा रे वा, त्या माझं बुट भरायलाच आहे म्हणून थांबला नाही लेकाचा. बाकीचे भाजीपाले येते तर पहिले आवाज देते, मग थांबते थोडा वेळ, मग जाते बा. यानं काय नाही लेका आवाज दिला आणि पळून नाही गेला.
आजचा पहिला दिवसानं शांताराम काका त्याचा, म्हणून त्याला काही समजत नाही तेवढा पहिला दिवस आहे म्हणून. हा जाऊ द्या तिकडं. हो पा त्याला आवाज देत असन थांबत असन तर जा तिकडं, नाही दुसरा भाजीपाला आला येते आता त्याच्यापासून घेऊन घेता.
हो हो तो तर येतच म्हणा रोजचा भाजीपालेवाला, त्याच्यापासून घ्या लागल. जाऊ द्या भांडाच तिकडे चुल्यात. ए टमाटे गोबी शेंगा चला भाजीवाले. आवाज देऊन काय फायदाच नाही लेका आता. तिथे आवाज दिला तिथे कोणीच नाही, इथे आवाज दिला इथे कोणीच नाही. त्या सगळ्या त्या झिमल बुना पुली पनोती लावून टाकली. पहिले बोनी वाच्या पहिले उदाली मध्ये भाजीपाला घेतला ना, त्याच्या लगाची सगळी नात लागली. चला जाऊ द्या, मी काय कुलू शकतो त्याच्यामध्ये आता. आता बोनी नाही झालीच नाही झाली, त्याला घरी जा. आता काय केला, एकही काहीच नाही खपला, टमाटे नाही का काही नाही का गोबी नाही का फुबी नाही. आणि त्याच्यामध्ये बाबा म्हणे भाजीपाला कमी झाला कमी झाला, काय आता कमी झाला इथं खपलाच नाही तर काय ना कमी होणार आहे. त्याला आता घरी जा, भाजीपाला कालगुल घालून ठेवून द्या, मग निघा अजून पाच वाजता इकाले. आता घरी जाऊन त्याला आराम करा, जेवण खाऊन करा, झोपा मस्त, पाच वाजता अजून या. चला टमाटे शेंगा गोबी भाजी भाजी भाजी.
बापा या भाजीवाल्याला थांबलाही नाही, संभार घेतो म्हटलं तर द्या पैसे, संभार जाणार आहे ना दे मी आणतो. समोर जाऊन तर कुठे कुठे थांबणार आहे, मी आणतो ते म्हटलं पैसे. बरं घे बाबू, फक्त संभार आणतो बाकी काही नाही पाहिजे आपल्याला, फक्त संभार आणतो. हो जा हे घे पैसे.
भाजीपाला खपला का नाही खपला म्हणाले का तर तिथून आला आणि पोत घरी आलं. अरे बाबू काय म्हणते म्हटलं धंदा पाणी झाला का? कुठं धंदा पाणी इथं म्हटलं काय काहीच नाही, बोनीले पत्ता नाही अजून. हो सगळी नात लावून टाकली त्या झुमल बुन. त्यांना काय बोनीच्या पहिले उदाल मध्ये भाजीपाला घेतला, सगळी नात लागून गेली. वाले वाला ज्या अजून बोनीले पत्ता नाही गेले, माझी बोनी नाही झाली नाही, पण मला भाजीपाला कमी दिसून आला बा. तुला मगाची म्हटलं तुम्ही भाजीपाला कमी आहे कमी आहे कमी आहे, खला खला सांग. हा कोणाला म्हटलं तुला तिकडे इकला तर नाही? हा मला सांगू लागला का बोन नाही झाली. अजी बाबा मी खोटं बोलायला का तुमच्यासोबत? म्हटलं घालतात भाजीपाला ना आपला. हा मी काय खोटं बोलणार आहे का? इकडा तिकडा म्हणीन बा.
हा भाजीवाले राजा थांबायला खाली नाही बा दोन मिनिट तुम्ही. हा म्हटलं आवाज दिला आणि पळून नाही गेले, जरा म्हटलं दोन मिनिट थांबत राहा, मी आलो राजा संभारासाठी तुम्ही चालले गेले. अरे बापरे भांडत जा का बाबा, तुला का बसून आला बा भाजीपाल्याचं?
आता पहिला दिवस ना बाबू जगन, पहिला दिवस आता.
थांबत तर बा भांडत जा जरासा, म्हटलं आवाज दिला आणि चालला गेला, थांबत जा ना. हा तिकडे अजून गिरेक बोंबलून राहिले होते नाही का, भाजीवाल्याला थांबला नाही भाजीवाल्याला थांबला नाही, म्हटलं जरा थांबत जा ना.
काय पुत्याची बोनी म्हणल्या का त्याची? हो या थांबतच नाही म्हणते आवाज दिल्यावर. आम्ही तिकडे गेले का आवाज देऊन आले, बोल झाले जगन आले इकडं. पाहिले म्हटलं त्याला काय पाहिजे ते दिले.
समोर दे म्हटलं भांडत समोर दे पाच रुपयाचा.
अले होतले का थमाल नाही ना आपल्या पाशी? थमाल नाही बाकी म्हटलं आपल्या पाशी फक्त आता सध्याचे तीनच आता माय गोबी टमाटे शेंगा, बाकी आता माता आणायचे आहे उद्यापासून आणीन आता.
मला तर समारच पाहिजे होता भांडत दा, समार नाही म्हणतो राजे तू, समार किंमत ठेवत जा ना. हा समार घेते कोणी भाजीले तर टमाटे गिमाटे घेत नाही मागे म्हणून, पण समार कोणी घेऊन घेते पाच दहा रुपयाचा.
उद्यापासून आणतो ना बाबू, उद्यापासून म्हटलं आणतो आणतो उद्यापासून.
बरं जरा म्हटलं थांबत जा पाच दहा मिनिट. हो आवाज दिला की दोन तीन मिनिट तरी थांबत जा. हो लोक कोणी घरात राहायचे, कोणी काही करत राहायचे, कोणी कामात राहायचे, हा येतात मग. हो थांबत जा जरा पाच एक मिनिट.
बरोबर उद्यापासून थांबत जा लागन थांबत जा लागन. आता मग पहिला दिवस आहे, मला काय माहित नाही, मी आवाज दिला पण कोणी काय घराच्या बाहेर आलं नाही म्हणून मी निघून आलो तिथून.
बरं पाच दहा पुढच्या पासून लक्षात ठेवतो, चालेल बा.
मला काही समजतच नाही बा ते आलं. हा म्हटलं तू धंदा करून लागला का मजा करून लागला? अबे त्याला आता आवाज दिल्यावर म्हटलं पाच दहा मिनिट थांबा लागते तिथं. हा कोणी कामात लायते कायच्यात लायते मग येते. तुला ज्या आवाज दिला की निघून चालला म्हणतं. हा, बोलता तू जगन आला म्हटलं बरोबर धंदा करला म्हणतं बोल नाही झाली. मग बोनी झालीच नाही ना तर आता कोणी आलत नाही. हा मी आवाज दिल्यावर कोणी आलत नाही म्हटलं मग बिनफालतू थांबू का म्हणून निघून आलो मी. बस बाबा तू काही खल नाही, तू धंदा करशील म्हणून तू त्याला का सगळा माल दुबीत आणून टाकशील. तो काही खल नाही का तर मला पाला लागन मलाच नाही लागन निकाले. हो म्हटलं काल तर भाजीपाला आता हो लगा भोलून नाही द्यावा खाली मीत का काल तो आणि त्या भोलून बरोबर हो उनला गिनला पाहिजे काय. हा उनल्याच्या मधलं तिकडं जरा दूर ठेवतो. हा बरोबर धाकधूक करून पद्धलशील. बरोबर ठेवतो ठेवतो हो ठेवतो. हा मित्रांनो पोत्याला भाजीपाला धंदा लावून दिला रे ते बरोबर नाही करून राहिला. आता म्हटलं अजून काय करा सांगा तुम्ही कमेंटमध्ये. हा कमेंटमध्ये सांगा म्हटलं. हो व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. हा चला मग भेटू लांबला.